नमस्कार, Ashwini recipeमध्ये आज आपण बघतोय अगदी वर्षभर टिकणारा आंबट गोड तिखट लुसलुशीत गुळांबा. इथे मी 4 कैऱ्या घेतलेल्या आहे. गुळांबा करण्यासाठी आपल्याला नेहमी ताज्या कैऱ्या वापरायच्या आहेत. आता या कैऱ्याची मी साल काढून घेते. साल काढल्यानंतर देठाकडचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि नंतर घेतोय आपण या सगळ्या कैऱ्या किसून. कैरी किसून एवढा किस झाला. आता यामध्ये टाकण्यासाठी विलायची कुटून घेतो. लवकर कुटण्यासाठी जराशी साखर घातली. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये टाकते 1 चमचा साजूक तूप. आता कुठल्या एका भांड्याने आपल्याला कैरीचा किस मोजून घ्यायचा आहे. आता हे साजूक तुपामध्ये 5 मिनटं आपण परतून घेणार आहोत, जेणेकरून त्यामधील पाणी कमी होईल आणि गुळांबा टिकेल आणि खाताने साजूक तुपाचा सुगंध अगदी जबरदस्त येणार. ह्या भांड्याने मोजून जेवढा कैरीचा किस होता तेवढंच भांडं आपण गूळ घेतलेला आहे आणि त्याच भांड्याने एवढा गूळ आपण अजून घातला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स होईपर्यंत मी परतत राहते. आपण बघू शकता इथे गूळ छान वितळला आणि उकळी पण आली. यानंतर आपल्याला मंद आचेवर हे 5 ते 10 मिनटं परतून घ्यायचे. आता खूप आपल्याला घट्ट होऊ द्यायचं नाही आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि विलायची पावडर. आपला गुळांबा लागणार आंबट, तिखट आणि गोड. मिठामुळे काय होतं की याचा गोडवा वाढतो. विलायची पावडरमुळे खाताना छान सुगंध येतो. मी आता चमच्यामध्ये दाखवते. एवढं घट्ट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आणि थंड झाला की एका हवाबंद बरणीत भरून ठेवायचा. वर्षभर टिकण्यासाठी एकच काळजी, याला पाणी लागू द्यायचं नाही. गुळांबा आवडला का मग सबस्क्राईब करा. धन्यवाद.